Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत आणि लिपिक पदाच्या पाच हजार दोनशे तेवीस जागांसाठी नवीन जाहिरात येणार आहे आणि उच्च न्यायालयानं त्याला मान्यतासुद्धा दिलेली आहे. आता पुढची प्रोसेस काय असेल, ही सर्व माहिती ऑथेंटिक आहे का, त्याचे सगळे पुरावे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला न्यायालय भरती ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. संपूर्ण सिलेबस म्हणजे जिल्हा न्यायालयाच्या लिपिकसाठी जो काही अभ्यासक्रम आहे ना, तो सर्व अभ्यासक्रम या ई बुकमधून कव्हर होणार आहे. तर या ठिकाणी पहा, मुंबई उच्च न्यायालयाचं जे खंडपीठ आहे औरंगाबाद म्हणजे संभाजी छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी त्यांनी हे जजमेंट दिलेलं आहे. कोणा कोणाची केस होती तर मनोज शंकरराव नागरे यांनी केस केली होती. कोणाच्या विरोधात, म्हणजे यांनी खटला दाखल केला होता कोणाच्या विरोधात, तर R N Ladda Principal Secretary Law and Judiciary Department and others, म्हणजे आपलं जे कायदे विभाग आहे महाराष्ट्र राज्याचं त्याचे जे प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत त्यांच्या विरोधामध्ये. आणि मग त्याचा निकाल देताना हा सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा निकाल आहे. न्यायाधीशांनी काय ऑर्डर दिलेली आहे ते पहा की Learned Government Pleader Pleader states that high level committee has granted approval to the creation of five thousand two hundred and twenty three post of typist. Now the proposal will have to be submitted in the winter session before both the houses and sanction is to be obtained uh, stand over to five January two thousand twenty six. याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, की उच्च समिती जी आहे त्या उच्च समितीनं लिपिकच्या पाच हजार दोनशे तेवीस जागा तयार करायला परवानगी दिलेली आहे. आणि आता ये येणारं जे हिवाळी अधिवेशन असेल त्या हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे जे दोन्ही सदन आहेत म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद, त्यामध्ये या हे जे मान्यता दिलेली आहे पाच हजार दोनशे तेवीस नवीन जागा तयार करायला, तर त्याला मान्यता द्यावी आणि ही सर्व प्रोसेस पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत करावी. आता या संदर्भातनं एक मध्यंतरी परिपत्रसुद्धा प्रसिद्ध झालं होतं शासनाचंच की पाच हजार दोनशे तेवीस लिपिक पदां म्हणजे जिल्हा न्यायालयामध्ये पाच हजार दोनशे तेवीस नवीन लिपिक पदं तयार केली जाणार आहेत म्हणून. आता पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही मुदत दिलेली आहे पहा, म्हणजे तोपर्यंत याला मान्यता मिळणं आवश्यक आहे विधिमंडळाचं. मग ती मान्यता मिळाल्यानंतर कोणत्या न्यायालयामध्ये किती पदं आहेत ते सगळं पाहिलं जाईल आणि मग जाहिरात काढण्याची प्रोसेस सुरू होईल. म्हणजे पाच जानेवारीपर्यंत तर हे विधिमंडळामध्ये मान्यता मिळणं मिळालीच पाहिजे असे आदेश दिलेले आहेत आणि मग त्याच्यानंतर जाहिरात याची प्रोसेस होईल. परंतु हे पाच हजार दोनशे तेवीस ज्या जागा आहेत त्यासाठी जाहिरात येणारच आहे, पण ती जाहिरात दोन हजार सव्वीसमध्ये येईल, फेब्रुवारी मार्चच्या नंतर कधी पण येऊ शकते. परंतु त्याची तयारी तुम्ही आत्तापासून करा. ज्यांना वाटते काही खरं नाही त्यांनी करू नका, पण ज्यांना खरोखर अभ्यास म्हणजे नोकरी मिळवायची आहे त्यांनी तयारी करा. कारण आता काही शॉर्टलिस्ट वगैरे लावली जात नाही आहे. जेवढ्यांनी फॉर्म भरला त्या सगळ्यांना लेखी परीक्षा देता येते. त्यामुळं अभ्यास चालू ठेवा. परीक्षेचं स्वरूप वगैरे काही सोपं आहे एकदम, तीस तीस प्रश्नाचे पेपर होतात ते. त्या सगळी माहिती मी वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईल. पण ही एक आनंदाची बातमी आहे की न्यायालयानं आदेशच दिलेले आहे की पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत दोन्ही जे आपले सभागृह आहेत त्यांनी हे जे लिपिकच्या पाच हजार दोनशे तेवीस जागा आहेत न तयार करायच्या त्याला मान्यता देण्यात यावी. आणि ह्या जिल्हा न्यायालयाच्याच आहेत बरं का. तुम्हाला वाटेल इथं कुठेही डिस्ट्रिक्ट कोर्टचा उल्लेख नाही, म्हणजे हे कुठले आहेत तर ह्या जिल्हा न्यायालयाच्याच आहेत. जे याच्याशी संबंधित आहेत त्या सर्वांना माहिती आहे की या संदर्भात राज्य शासनानेच एक परिपत्रकसुद्धा काढलेलं होतं की पाच हजार दोनशे तेवीस लिपिकची पदं नव्यानं तयार करण्यात येणार आहेत म्हणून. तर हीच माहिती मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये द्यायची होती. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.